नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण अशा एका प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत जी केवळ एका माणसाच्या जीवनाची नाही, तर एका संपूर्ण कुटुंबाच्या संघर्षाची, श्रद्धेच्या शोधाची आणि अखेरीस मिळालेल्या दिव्य मार्गदर्शनाची कहाणी आहे. औरंगाबादचे प्राध्यापक सचिन रमेश साळवे, एक सुशिक्षित व्यक्ती, संपूर्ण आयुष्य धार्मिक श्रद्धा आणि विविध साधनामध्ये घालवत होते. विविध मंत्रांचा जप, सर्व काही करूनही त्यांच्या जीवनातील संकटं काही थांबत नव्हती. संतान प्राप्तीचा संघर्ष, आर्थिक संकट, घरगुती अडचणी, वडिलांची प्रकृती, हे सगळं त्यांना एकाच वेळी झेलावं लागलं. प्रत्येक अडचणीच्या टप्प्यावर त्यांनी नवनवीन संत, गुरु आणि तंत्रमंत्रांचा आधार घेतला, पण मनशांती मात्र कुठेच लाभली नाही. आणि अखेरीस एक असा क्षण आला जेव्हा त्यांच्या श्रद्धेचा पाया ढासळला. त्याचवेळी त्यांना संत रामपालजी महाराजांच्या प्रवचनाची आठवण झाली. एकेकाळी दुर्लक्षित केलेलं ज्ञान आता त्यांच्या संकटातून बाहेर पडण्याचा खरा मार्ग ठरणार होतं. पण मग पुढे काय झालं? संत रामपालजी महाराजांचा आश्रय घेतल्यानंतर काय बदल झाले? त्यांच्या जीवनात कोणते अद्भुत चमत्कार घडले आणि कसा त्यांच्या संघर्षाचा शेवट एका आनंदी आणि समाधानी जीवनात झाला, हे आपण ऐकणार आहोत स्वतः प्राध्यापक सचिन रमेश साळवे यांच्या तोंडून. चला तर मग ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव प्राध्यापक सचिन रमेश साळवे.
आपण कुठून आलात?
सर, मी महाराष्ट्र औरंगाबाद येथून आलेलो आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
सर, मी व्यवसायाने कॉलेज टीचर म्हणजे सिनियर कॉलेजला प्रोफेसर आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा 28 ऑक्टोंबर 2015मध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
मी व माझा परिवार जी पारंपरिक भक्ती होती त्याच्यासोबतच मुख्यत्वे करून आमच्या घराचं जे कुलदैवत होतं सकलाती बाबा अंबडला आहे, त्यांची भक्ती करायचो. आणि मी स्वतः वैयक्तिकपणे साईबाबांना जास्त मानायचो आणि साईंची भक्ती मोठ्या प्रमाणावर केलेली आहे. शिर्डीला पायी गेलेलो आहे, गुरुवारचा उपवास पकडत होतो. त्याच्यासोबतच घरामध्ये एक यंत्र आणलं होतं, त्याच्यामध्ये महामृत्युंजय मंत्र, गायत्री मंत्र, नंतर श्री महालक्ष्मीचा मंत्र आणि त्याच्यासोबतच एक महत्त्वाचं म्हणजे श्री कुमारस्वामी असे एक संत होते, त्यांच्याकडूनही गुरुदीक्षा घेतली. आणि मध्ये मध्ये एक महाबगलामुखी मंत्र, ते 10 महाविद्यांपैकी एक मंत्र आहेत, तर महाबगलामुखी मंत्रसुद्धा मी करत होतो. पण मुख्यत्वे माझी श्रद्धा ही साईविषयी जास्त राहिलेली आहे.
सर, मला असं विचारायचं आहे की अगदी तुम्ही सुरुवातीपासूनच भक्तिमार्गात होतात आणि शिर्डीचे साईबाबा यांना तुम्ही इष्ट मानत होतात आणि त्यांची उपासनासुद्धा करत होतात. त्याचप्रमाणे गायत्री मंत्र आणि असे बरेचसे मंत्र आपण इतर साधुसंतांकडनं घेतले होते. तर मला हे विचारायचं आहे की हे सगळं करत असताना आपल्याला असं का वाटलं की आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गाकडे वळावं आणि संत रामपालजी महाराजांचा जो मार्ग आहे याची माहिती आपल्याला कशी कळाली आणि तुम्ही त्यांच्या सान्निध्यात कसे आलात?
माझ्या विवाहानंतर म्हणजे ज्या वेळेस माझी नोकरी लागली त्याच वेळेस माझा विवाहही झाला होता. त्या विवाहापश्चात मला 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष झाले आणि 2-3 वर्षानंतर मला लक्षात आलं माझ्या पत्नीला महावारीचा प्रॉब्लेम होता, मला संतान होत नव्हती आणि त्याच्यामुळं प्रचंड लोक नाव ठेवत होते आणि मी एवढी साई भक्ती करूनही काही फरक पडत नव्हता याचं मला शल्य वाटू लागलं. आणि त्यानंतर मी आमच्या घरच्या लोकांसोबत, पत्नीसोबत शिर्डीला वेगवेगळ्या देवी देवतांना, जसं आमचा सकलाती बाबा होता कुलदैवत, त्यांना नवस केले आणि नवस करूनही जेव्हा 2-4 वर्षामध्ये काहीच झालं नाही, त्यामुळे मग वेगवेगळे दवाखाने केले. औरंगाबाद जिल्ह्यामधील आणि औरंगाबाद शहरातील नामांकित हॉस्पिटल, जसं जिल्हा हॉस्पिटल आहे, बागडी हॉस्पिटल आहे, शेवाळे हॉस्पिटल आहे, अशा नामांकित हॉस्पिटलमध्ये आधुनिक उपचार पद्धती घेतल्या आणि पत्नीचा इलाज म्हणजे उपचार चालू केले. त्याच्यानंतरही काही झालं नाही. नंतर अनेक लोकांनी टोणे टोटके सांगितले. आमच्या औरंगाबाद शहराजवळच एक कन्नड ठिकाण आहे, तिथे जाऊन कुठेतरी धबधब्याखाली आंघोळ करा एकाने सांगितले, तिथे केले. हाताच्या घोट्याने असे दगड उचला म्हणून सांगितलं, ते करून बघितलं, परंतु काहीही इलाज होत नव्हता. मग असं करता करता काही लोकांनी आयुर्वेदिक उपचार सांगितले, तेही केले. काही लोक म्हटले की तुमच्यावर काही बाहेरी बाधा आहेत, काही अघोरी क्रिया केल्या असेल, त्याचेही उपचार केले. सर्व प्रकारचे दवाखाने, टोणे टोटके उपचार केले, पण काहीही फरक पडत नव्हता. आणि त्यामुळं लोकं म्हणत होते की तुम्ही एवढी साईंची भक्ती करता, तुम्ही एवढे देवदेव करता, तुम्हाला का फरक पडत नाही आहे? आणि अशातच माझ्या भावाला दारूचं व्यसन होतं, वडील आजारी होत होते आणि अशामध्येच मला एक सिद्ध गुरु भेटले, बुलढाणा अकोल्याचे श्री नाना म्हणून त्यांना आम्ही म्हणायचो, श्री इंगळे गुरुजी. इतके सिद्ध होते, अतिंद्रिय शक्ती प्राप्त होते. मग त्यांच्याकडे मी गेलो आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी अनेक बीजमंत्र दिले, अनेक मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या, अनेक माझ्या घरच्या प्रॉब्लेम्सविषयी त्यांनी भाकीत केलं आणि त्यांच्यावर माझी अनंत श्रद्धा जडली. त्यातच माझे वडील आजारी पडले आणि वडील आजारी पडल्यानंतर त्या गुरूंनी असं सांगितलं की सगळं होऊ शकतं, पण तुला मी धोका होऊ देणार नाही, म्हणजे तुझ्या वडिलांना मी मरू देणार नाही. माझ्या वडिलांना आजारी असल्यामुळे आनंद खूप त्रास झाला. मग शेवटी अनेक उपचार केले, दवाखान्यात अनेक ठिकाणी गेलो आणि त्याच वेळेस माझ्या लग्नाला जवळजवळ 5-6 वर्ष झाले होते, संतान होत नव्हती. लोक, नातेवाईक, मित्र, आप्त परिवार सर्व लोक प्रचंड नावं ठेवत होते, संतान होत नव्हती. माझ्या भावालाही लग्न झालं होतं, तोही दारू पित होता, त्यालाही संतान नव्हती. घर पडायला आले होते. त्यावेळेस मग आम्ही घर बांधायला सुरुवात करण्यासाठी घर पाडले, मोठी जागा होती, परंतु झालं काय की 4 खोल्या ठेवलं, सगळं पाडून ठेवलं, सगळं भग्न दिसत होतं, पण एकही कार्य पूर्ण होत नव्हतं. एक संतान होत नव्हती, वडील आजारी पडले होते, भाऊ दारू पित होता, नोकरीमध्ये अशांती होती.
आणि ह्याच दरम्यानच्या काळात वडील नीट व्हावे म्हणून मी प्रचंड मोठ्या प्रमाणात दान धर्म करू लागलो. घरी जे 7 दिवसात साई पारायण राहायचं गुरुपोथीचं, ते मी 3 दिवसात करू लागलो. एवढं असूनसुद्धा मला स्वप्न आले 2-4 दिवस अगोदर, शंकराची पिंड पडलेली आहे, साईचा फोटो घरातून आपोआप पडलेला आहे. मग मी म्हटलं हे काय होणार? आणि मग मी नानांना म्हणजे माझ्या गुरूंना सांगितलं, काय म्हणजे तुमच्या बाजूला कोणीतरी अघोरी शक्ती केली आहे, त्याचा परिणाम होत असेल, परंतु काही जर झालं तर मी इतका सिद्ध महादेवाचा गुरु आहे की तुला काहीही होऊ देणार नाही. आणि माझा विश्वास होता, कारण की त्यांनी अशा अनेक गोष्टी सांगितल्या होत्या, जे नानांनी सांगितलं की तुझ्या वडिलांना मी काहीही होऊ देणार नाही आणि ह्या नानांमुळे, ह्या गुरुमुळे काहीच होणार नाही. आणि असं असलं तरी वडिलांचा हाल दिवसेंदिवस वाढत असताना एक दिवस वडिलांचा मृत्यू झाला. आणि ज्या क्षणी मृत्यू झाला त्या क्षणी माझ्या हृदयातून एकदम जोरात कळ निघाली आणि मी साईंना दोष दिला. आणि त्या क्षणी माझी सर्व देवी देवता श्रद्धा याच्यावरचा विश्वास उडाला. म्हटलं जगात सत्य न्याय काही आहेच नाही. आपण आपल्या घरच्या लोकांनी सर्व कुटुंबांनी एवढं सर्व पुण्यकर्म केलं, कोणाचं वाईट केलं नाही, तर मग हे असं का झालं? त्या सिद्धगुरूंच्या इतक्या नादी लागलो, परंतु तिथेही माझी प्रचंड निराशा झाली आणि मला सत्यावरचा ईश्वरावरचा विश्वास उडाला. त्या क्षणी मी सगळं सोडलं आणि सर्व भक्ती सर्व मंत्र त्या दिवशी सोडलं. पण एक गोष्ट सांगण्याचं राहिली की ह्या अगोदर म्हणजे 2004मध्ये मी साईंना मानत असतानाच संत रामपालजी महाराज यांचं प्रवचन औरंगाबादला SB म्हणजे माझ्या घराच्या पाठीमागच्या ग्राउंडवर होतं. त्यावेळेस मी तिथे 3 दिवस जाऊन गुरुजींचा म्हणजे संत रामपालजी महाराजांचा सत्संग ऐकला, बघितला आणि तो मला पटलाही. त्यावेळेस मी माझे काका होते त्यांना नामदीक्षा घ्यायला लावली आणि मग तिथले जे लोक होते ते म्हणे इतकी चांगली भक्ती आहे, सगळं सगळं आहे, पण मग तुम्ही पण नामदीक्षा घ्या. परंतु मला त्यांचे नियम म्हणजे सगळं पटलं, परंतु ते फार अवघड वाटलं, नियमही अवघड वाटले. आणि मी म्हटलं साई तर सबका मालिक आहे, साई म्हणजेच कबीर आहे, त्यामुळे मी साईंनाच कबीर मानलं. मात्र संत रामपालजी महाराजांची दीक्षा न घेता त्यावेळेस मी साईंना कबीर मानून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. आणि हे सगळं करत असताना, पूजा करत असताना, पाठ करत असताना, देवी देवतांची पूजा करत असताना ना पुत्र झाला, सर्व पूजापाठ केल्यानेही वडिलांचा मृत्यू झाल्यामुळं माझ्या सत्यावरचा ईश्वराचा विश्वास उडून मी पुन्हा मला ते आठवलं की जेव्हा 2004मध्ये संत रामपालजी महाराज आले होते त्या भक्तीची मला ओढ लागायला लागली. कारण त्यावेळेस संत रामपालजी महाराज आले होते, मी त्यांची दीक्षा तर घेतली नव्हती, परंतु त्यावेळेस एक परिभाषा प्रभू की आणि गहरी नजर गीता की हे 2 पुस्तक मी घेतले होते आणि माझ्या काकांनासुद्धा दीक्षा घ्यावयास लावली होती. तर त्यावेळेस मी ते पुस्तक थोडे वाचल्यानंतर मला बराच ज्ञान कळालं होतं, पण मी त्यावेळेस ते घेतलं नाही. मात्र 2012च्या वडील वारल्यानंतर वडिलांच्या तिसऱ्या दिवसापासून म्हणजे तिसऱ्या दिवसापासून संत रामपालजी महाराजांचं ज्ञान वाचून, पुस्तक वाचून मला पुन्हा त्यांच्याकडे जाण्याची ओढ निर्माण झाली. आणि मी माझ्या पत्नीला सांगितलं की मी जे 2004ला संत रामपालजी महाराजांचा सत्संग ऐकला होता ते पुस्तक आहे, टीव्हीवर एक चॅनल सत्संग बघायला लागलो आणि तिला पटवून दिलं, तिला सांगितलं की मला वाटतं विश्वामध्ये आता सगळं संपलेलं आहे आणि केवळ एक आशेचा किरण दिसतो आहे, तिथे आपण जाऊन बघू, तू ती त्या नामदीक्षा घे, मी त्याची माहिती काढतो. आणि त्यानुसार मी माहिती काढली, दिल्लीला गेलो, तिथून हिसारला गेलो आणि माझ्या पत्नीला नामदीक्षा घ्यावयास लावली, तिला ते पटवून दिलं. मात्र घरचे लोक म्हणत होते की आता तुझ्या पत्नीला जर काही फायदा झाला तर तू नामदीक्षा घे ना. तर मी तसं ठरवूनच गेलो होतो आणि अशा पद्धतीने मी घरी आलो. मात्र तेव्हा नामदीक्षा घेतली नाही. असं करत करत 2 वर्ष झाले तरी पत्नीला फरक पडत नव्हता. परंतु मग 2 वर्षानंतर अनेक लोकांनी सांगितलं की तुम्हीही नामदीक्षा घ्या. मग मी शेवटी संगतचं ऐकून आणि मला फरक पडावा ह्या हेतूनं 28 ऑक्टोबर 2015 रोजी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा गुरुदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की अगदी सुरुवातीपासूनच आपण भक्तिमार्गात होतात, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये आपण हताश झाला होतात, दुःखी झाला होतात, रोग वेगवेगळे संकटं आज तुम्ही त्यांना फेस करत होतात, घरामध्ये सुखशांती नव्हती, कलह होता, कष्ट होते, रोगराई होते, आजारपण होतं आणि त्यामध्ये आपलं लग्न होऊनसुद्धा आपल्याला संतानप्राप्ती होत नव्हती, म्हणून आपण दुःखी होतात, कष्टी होतात. आणि ह्या ना ज्या संताकडे आपण जात होतात, ज्यांनी सांगितलं अमुक अमुक ठिकाणी जात, त्या ठिकाणी तुम्ही जात होतात, हा गुरु बदल तो गुरु बदल, असं सगळं तुम्ही करून बघितलं, परंतु तुम्हाला कुठल्या प्रकारात त्या ठिकाणी समाधान लाभलं नाही. आणि शेवटी तुम्ही संत रामपालजी महाराजांची भक्तीसुद्धा घेतली, तरीसुद्धा 2 वर्ष लोटले. तुमच्या भगतमतीने संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली, 2 वर्ष लोटले, तरीसुद्धा तुम्हाला संतान प्राप्ती झाली नव्हती आणि तुम्ही त्यावेळेस संत रामपालजी महाराजांच्या शरणात नव्हता. पण ज्यावेळेस तुम्ही निर्णय घेतला आणि तुम्ही त्यांच्या शरणात आले, त्यानंतर खरंच आपल्याला त्यामधून काही फायदा झाला का, किंवा त्या संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला काही अनुभव किंवा काही लाभ आपल्याला प्राप्त झाला का?
सर, मी माझ्या पत्नीच्या नामदीक्षेनंतर 2 वर्षानंतर जेव्हा नामदीक्षा घेतली तेव्हा अनेक वेगवेगळे अनेक अनेक लाभ झाले. आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा लाभ म्हणजे काय, तर जेव्हा मी गुरुदीक्षा घेतली आणि त्या गुरुदीक्षा घेण्याच्या अगोदरच मी गुरुजींचा म्हणजे आरती वगैरे करायचो, दंडवत घालायचो, पण त्यांनी फरक पडला नाही. आणि जेव्हा मी नामदीक्षा घेतली आणि मग तिथे सांगण्यात आलं की तुम्ही प्रार्थना वगैरे गुरुजींना लावा, मग मी प्रार्थना लावली तर तिथून आदेश आला परमात्मा म्हणजे गुरुजींचा, संत रामपालजी महाराजांचा, की तुम्ही ट्रीटमेंट चालू करा दवाखान्याची. तर मी पुन्हा ट्रीटमेंट चालू केली. जे नामदीक्षा अगोदर जे मोठे मोठे ट्रीटमेंट करून, आयुर्वेदिक करून, देवधर्म करून, जे सर्व उपाय करून, सिद्ध गुरु करून थकलो, त्यांनी काही होत नव्हते. तर अगदी 1-2 महिन्याच्या आतच माझ्या पत्नीला गर्भधारणा राहिली. तिचा जो माहवारीचा प्रॉब्लेम होता तरीसुद्धा कुठेच त्याचा उपाय होत नसतानासुद्धा ती म्हणजे थोड्याशा ट्रीटमेंटने गर्भधारणा राहिली. लग्नाच्या 10 वर्षानंतर मला मुलबाळ म्हणजे मुलाची गर्भधारणेची बालाची शक्यता निर्माण झाली. अनेक ट्रीटमेंट करून थकलो होतो, मात्र ह्या वेळेस गुरुजींच्या संत रामपालजी महाराजांच्या कृपेनं बाळ राहिलं. आता जेव्हा गर्भधारणा झाली त्यावेळेस 6व्या महिन्यात माझ्या मिसेसला प्रचंड ब्लिडिंग झाली आणि परत थोडी थांबली. मग रात्री 2ला ॲडमिट केलं. डॉक्टर म्हणे आता त्यांचं पाणी वगैरे काय ते कमी झालेलं आहे आणि आता शक्यता कमी आहे. तर मी परत थोडंसं घाबरलो नाही, विश्वास तर होता परमात्म्यावर. मग पुढचा महिना 7व्या महिन्यामध्ये तर आणखी पुन्हा ब्लिडिंग झाली. तिला ब्लिडिंग झाल्यामुळं रात्री परत 2 ते 3 वाजता आम्ही दवाखान्यात गेलो आणि मग मी घरचे लोक घरामध्ये म्हणजे इतके म्हणजे रडारडी चालू झाली की आता संपलं सगळं, कारण की मागच्या महिन्यातही असं आणि ह्या महिन्यातही असं. म्हटलं आता मुलगा गेला. मग जेव्हा दवाखान्यात गेलो तेव्हा ते म्हणे त्यांनी ॲडमिट केलं आणि मुलगा व्यवस्थित म्हणजे बाळ व्यवस्थित आहे असं सांगितलं. आणि त्याच्या 15 दिवसानंतर म्हणजे 7व्या महिन्यातच म्हणजे मिसेसचं माझ्या भगतमतीचं इमॅच्युअर बेबी म्हणता येईल त्याला, 7व्या महिन्यात सिझरिंग करून त्यांनी म्हणजे बाळाची डिलिव्हरी झाली. पण झालं काय भगतजी म्हणजे सर, त्याच्यामध्ये बाळाला जे आहे त्याचं वजन इतकं कमी होतं की तो वाचण्याची शक्यता कमी होती. तर त्याच्यामुळं त्यांनी ते काय काचेमध्ये असतं त्या काचेमध्ये ठेवलं. तेव्हा मी त्यांना डॉक्टरांना डिस्चार्ज देण्याविषयी विनंती केली. तेव्हा डॉक्टर म्हटले हो तुम्ही घेऊन जा, परंतु एक गोष्ट राहिलेली आहे, तुम्हाला क्लिअर करून सांगतो की बाळाच्या डोळ्यामध्ये प्रॉब्लेम आहे, त्याच्या नसामध्ये प्रॉब्लेम आहे आणि तो 90% म्हणजे 90 म्हणण्यापेक्षा 99% आंधळा आहे, त्याचं ऑपरेशन करावं लागेल. तर मी प्रचंड घाबरलो आणि म्हटलं आता मुलगा इतका वाचतो की नाही वाचतो याची शाश्वती नव्हती ना, आता पुन्हा आंधळा. मग मी कसंही त्या दिवशी त्याचा डिस्चार्ज करून घेतला. ना औरंगाबादमधल्या नामांकित 4 ते 5 डॉक्टरांचा म्हणजे अनासपुरे, सासवडे असे वेगवेगळे डोळ्यांचे नामांकित डॉक्टर आहे, त्यांचा ओपिनियन घेतलं काय आहे. तर खरंच तर त्याच्या डोळ्याचा इतका प्रॉब्लेम होता की त्याला लेझर ऑपरेशन सांगितलं. 2दा लेझर ऑपरेशन करावं लागेल आणि लेझर ऑपरेशन केल्यानंतरसुद्धा 5 ते 10% शक्यता आहे त्याची दृष्टी येण्याची. आणि ती दृष्टी ही केव्हा राहील की 6-7 वर्षाचा झाल्यावर त्याला मोठा झाल्यावर भिंगाचा चष्मा लागेल आणि तीही सातत्य राहील की नाही याची शाश्वती सांगितली नाही. तेव्हा मी घरी आलो आणि 2-3 भगत लोकांसोबत चर्चा केली आणि मग वाटलं पुन्हा एकदा प्रार्थना लावावी आणि गुरुजींना प्रार्थना लावली आणि दुसऱ्या गुरुजींचा आदेश आला की परमात्मा दया करेगा. आणि त्याच्यानंतर 2 दिवसानंतर जेव्हा पुन्हा बाळाला घेऊन दवाखान्यात गेलो त्याच डॉक्टरकडे, तर डॉक्टरांनी बघितलं आणि ते म्हणले अरे याच्या डोळ्यामध्ये तो नसांचा प्रॉब्लेम होता वाढला, तो कसा काय नीट झाला? तर म्हटलं मला काय माहिती. बाळ एकदम ठणठणीत झालं, त्याला काहीही प्रॉब्लेम नव्हता आणि आज तो 7 ते 8 वर्षाचा आहे. परमात्म्याने जो तो आंधळा होणार होता, ज्याचा त्याला दृष्टी नव्हती, त्याला आता एक थोडासा नंबरचा चष्मा लागला, ते त्याच्या आंधळेपण त्या थोड्याशा चष्म्यावर परमात्म्याने नेलं. हा परमात्म्याचा एक चमत्कारच होता की बाळ 10 वर्षानंतर झालं, सगळ्या लोकांच्या तोंडाला कुलूप लागलं आणि तो आज ठणठणीत आहे, व्यवस्थित आहे, सुंदर आहे, चांगला आहे, हुशार आहे, बुद्धिवान आहे. आणि त्याचा परमात्म्याने आणखी एक असं झालं की तो 1.5 वर्षाचा रांगत असताना तो वरच्या मजल्या वरच्या शिड्यावरून जो घरंगळत गेला, घरचे सांगत होते मला की तो अगदी चौथ्या पाचव्या सहाव्या शिडीपर्यंत गेला. तर तेव्हा घरचे लोकं म्हटले आता तो गेला. आणि जेव्हा तो पडला आणि मग त्या घरच्या लोकांनी सांगितलं, जेव्हा आम्ही बघितलं तर आता तो पडतो तेव्हा त्याला खरचटतं, थोडं लागतं, रक्त निघतं, पण त्यावेळेस ना त्याला लागलं ना रक्त निघलं ना त्याला हाड मोडलं, जसं त्यांनी कशी कवच कुंडलं म्हणजे घातली होती असं वाटलं. म्हणजे तो एक मोठा चमत्कार झाला. आणखीन एक गोष्ट मी सांगू इच्छितो सर, की जसं अनेक प्रयत्नानंतर 10 वर्षानंतर मला संतान प्राप्ती झाली. वडिलांचा हाल होऊन मृत्यू झाला 2012ला. त्याच वेळेस वडिलांची जशी पुत्रप्राप्तीची इच्छा होती मला, तशी घराचीसुद्धा होती. परंतु घर मोठं होतं, नोकरीत प्रॉब्लेम होते, आर्थिक प्रॉब्लेम होते, घराच्या लिगॅलिटीज वरूनसुद्धा प्रॉब्लेम होते, कारण की घराच्या जागेमध्ये काकांचा हिस्सा होता. तर त्यामुळे मी घर बांधण्याचा प्रयत्न करू लागलो होतो. जवळपास 7 ते 8 बँकेमध्ये प्रोसेसिंग फीस, वेगवेगळी फीसच्या नावाखाली पैसे भरले. माझं सिबिल खराब होतं, लोन होत नव्हते. भक्तीवर विश्वास होता, गुरुजींवर पुन्हा एकदा प्रार्थना लावली आणि असं चालू असतानाच एक दिवस त्या सदरील बँकेतून, म्हणजे मोठ्या नामांकित महाराष्ट्र बँकेतून फोन आला की सर तुमचं लोन मंजूर झालेलं आहे. त्या क्षणीच म्हणजे जे 7-8 वर्षांनी होत नव्हतं, जिथं सिबिल खराब होतं, जिथं अशक्य होतं माझ्या कागदपत्रामध्ये, लिगॅलिटीमध्ये, म्हणजे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणं सध्या त्या लेवलला, तर तिथं परमात्म्याच्या दयेने असा चमत्कार झाला आणि माझं लोन मंजूर झालं. आणि लोन झालं, मग ते लोन, काही चालू पगार, काही मित्रांकडून पैसे, आणि अशा पद्धतीने ते होत गेलं. घर हळूहळू हळू बांधत गेलो आणि आज असा चमत्कार झाला सर, शहराच्या मध्यभागी सिटीमध्ये जिथं मी एखादा 1500 स्क्वेअर फूट बांधकाम करू शकत नव्हतो आणि आर्थिक स्थिती फार काही चांगली नसताना मात्र छोट्याशा लोनमध्ये मी सुरुवात केलेलं घर आज मध्यस्थिती म्हणजे मध्यवस्तीमध्ये जवळपास 11,500 स्क्वेअर फूट भव्य असं कबीर पॅलेस परमात्माच्या दयेने, मी तर माझं म्हणणार नाही ते घर, परमात्माच्या दयेने परमात्म्याचंच कबीर पॅलेस झालेलं आहे. आणि तो एक मोठा चमत्कार माझ्या आयुष्यात झाला. मला झिरोमधून परमात्म्याने हिरो केलं. माझ्या आईलासुद्धा घरामध्ये बाथरूममध्ये एक दिवस, म्हणजे घरात बाथरूममध्ये अशी पाय, मी झोपलो होतो, सकाळची वेळ होती, अशी पाय घसरून पडली की म्हणजे आई जोरात पडल्यामुळे बाहेर आवाज गेला, जोरात दगडाचा आवाज आला. म्हणजे बहीण पत्नी अशी जोरात ओरडली आणि आईसुद्धा इतक्या जोरात ओरडली. म्हटलं आता गेले, काहीतरी झालं, म्हणजे गेलीच आता. तर जवळ जाऊन पाहतो तर काय, मी म्हटलं झोपेतून उठता उठता बरावलो, जय बंदी छोड, जय बंदी छोड म्हणून तिथं पळालो. तेव्हा बघतो तर काय, तर फरशी फुटली होती, दगडावर आई पडली डोक्यावर, ती फरशी फुटलेली आहे. आईला उचललं, रक्त थोडं थोडं रक्त निघालं, पण म्हटलं आता गेली का काय. पण मग आईला की 2 मिनटात ती बोलायला लागली, काहीच झालं नाही. तो आईला जीवनदान देणं, मुलाला जीवनदान देणं, हा परमेश्वराचा, संत रामपालजी महाराजांचा मोठा चमत्कारच होता. आणि गाठीच्या रूपाने नंतर ती माझी गाठ कुठं गेली काय गेली माहिती नाही, परंतु 2013ची गाठ गेली, पण 2021मध्ये ती पुन्हा आली. मग पुन्हा आली तर पुन्हा डॉक्टर दाखवलं, डॉक्टर म्हणे आता तर त्याला सर्जरीशिवाय पर्याय नसल्यामुळं आता ती नीट होणार नाही. मग मी आता पुन्हा प्रार्थना लावली आणि पुन्हा प्रार्थना लावल्यानंतर ती गाठ आज सध्या इतकी बारीक झाली की सर्जरीची गरजच पडली नाही. आणि ते त्याचे रिपोर्टसुद्धा आहे, मी सिग्मा हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, त्याचे रिपोर्ट CT scan माझ्याकडं आहे, उपलब्ध आहेत. तर अशा प्रकारे पदोपदी गुरुजींनी, परमात्म्याने आमच्यावर, घरावर, सगळ्यांवर कृपा केली. जसं माझ्या नोकरीमध्ये अनेक अडचणी, प्रमोशनमध्ये अडथळे आले, मी पैसे न देता माझे प्रमोशन झालं, ते केवळ परमात्म्याच्या दयेने. सुख समाधान परमात्म्याच्या संत रामपालजी महाराजांच्या कृपेने तर झालंच, परंतु मला गॅरंटी आहे, मला विश्वास आहे की माझ्या कुटुंबाला आणि मला परमेश्वर परमात्मा पूर्णब्रह्म कबीर साहेब संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने सतलोक पूर्ण मोक्ष भेटेल आणि माझ्या 101 पिढ्या पार होतील.
अतिशय थक्क करणारी गोष्ट आज तुम्ही या ठिकाणी सांगितली की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला पदोपदी लाभ झाले आणि मोठ्या मोठ्या संकटातून संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे आज आपण बाहेर आलात आणि आज सुखी आणि समृद्ध असं आयुष्य आपण आज जगत आहात. तर ह्या आपल्या लाभातून आपण आपल्यासारखे जे आपले सहकर्मचारी आहेत, त्याचप्रमाणे आपले आप्तेष्ट आहेत, नातलग आहे आणि जे समाज बांधव आहेत, या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
माझ्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना आणि सगळ्या जगाला माझी हात जोडून प्रार्थना आहे की केवळ भक्ती करणं महत्त्वाचं नाही, केवळ चांगलं वागणं महत्त्वाचं नाही, तर पूर्ण संतांच्या भक्तीद्वारेच आपल्या जीवनाचं कल्याण होऊ शकतो, पूर्ण मोक्षाचा मार्ग मिळू शकतो. हे मला संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षेनंतर दर दर ठोकर खाऊन लक्षात आलं, शेवटी लक्षात आलं. त्यामुळे आपण सर्वांनी दुःख उपभोगण्यापेक्षा खऱ्या भक्तीचा मार्ग अवलंबावा. संत रामपालजी महाराज हे पूर्ण संत आहे हे समजण्यासाठी केवळ त्यांचे अनुभवच नाही, केवळ म्हणजे अंधश्रद्धा म्हणून नव्हे, तर शास्त्रसंगत भक्तीचं जे ज्ञान आहे, जे वेगवेगळ्या माध्यमातून संत रामपालजी महाराजांच्या ट्रस्टतर्फे पूर्ण जगामध्ये पसरवलं जात आहे. जसं फेसबुकवर, यूट्यूबवर, सोशल मीडियाचे जे वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहे, जसं संत रामपालजी महाराज ॲप आहे, त्याच्यावर सर्व प्रकारचे ऑडिओ व्हिडिओ बुक आहेत. नंतर ज्ञानगंगा पुस्तक आहे, जीने की राह आहे, सद्ज्ञान नावाचा व्हॉट्सअप ग्रुप आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संत रामपालजी महाराजांचे सत्संग आहे, व्हिडिओ आहेत, भक्तांचे अनुभव आहेत, जे सगळं लोकांनी अगोदर बघावं, अगोदर त्याचं विश्लेषण करावं आणि त्याच्यानंतर त्या भक्ती खरी आहे, खोटी आहे, लाभ आहे, त्याचा विवेकाने विचार करून या भक्तीचा लाभ घ्यावा. असं होऊ नये की फार उशीर झाल्यानंतर काय म्हणता येईल ते हातचं जाऊ नये. त्या नरकाच्या वाटेवर जाण्याच्या अगोदर संत रामपालजी महाराजांचं पूर्ण ज्ञान, पूर्ण दीक्षा घेऊन आपल्या मानवी जीवनाचं कल्याण करावं.
सर, जसं तुम्ही आज आपल्या अनुभवातून स्वतः आपण सगळा अनुभव घेतला, वेगवेगळ्या प्रकारची आपण भक्ती साधना केली, त्यानंतर त्याची तुलना केली आणि आज आपण संत रामपालजी महाराजांचे अनुयायी म्हणून त्यांची भक्ती साधना करत आहात आणि ह्या भावनेतनं आपण समाजाला आज साथ घालत आहात की संत रामपालजी महाराज हे खरे सद्ज्ञानी आहेत आणि शास्त्रोक्त भक्ती सांगतात आणि त्याच्या भक्तीच्या जोरावरच साधकाला लाभ होतात, जसं तुम्हाला पण लाभ झालेला आहे. तर अशा कोण्या व्यक्तीला तुमच्या ह्या गोष्टीवर जर आज विश्वास पटत असेल आणि त्यालासुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
या बाबतीत मी जसं आत्ताच सांगितलं की सोशल मीडियाचे वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत, यूट्यूब, फेसबुक, याच्यावर तर सोशल मीडियावर भरपूर माहिती आहेच, परंतु त्याच्यासोबत संत रामपालजी महाराज यांचे टीव्हीवर वेगवेगळ्या विविध चॅनल्सवर वेगवेगळे खूप मोठ्या प्रमाणावर सत्संग चालतात आणि त्या सत्संगाच्या खाली एक नंबर फ्लॅश होतात बघा. त्या नंबरवर जर तुम्ही फोन केला तर तुम्हाला लगेच सांगण्यात येईल की पूर्ण भारतामध्ये जिथे जिथे संत रामपालजी महाराजांचे नामदीक्षा सेंटर आहे तिथे जाऊन तुम्ही संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊन आपल्या मानवी जीवनाचं कल्याण करून घेऊ शकता.
सर, मला हे विचारायचं की संत रामपालजी महाराजांचं नामदान केंद्र आज जगभरात उपलब्ध आहेत आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांची नामोपदेश किंवा गुरुमंत्र घेऊ शकतो. परंतु मला हे विचारायचं की ह्या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात आणि आपणसुद्धा जेव्हा आपल्या सहकुटुंबासह सकट जी नामदीक्षा घेतली त्यानंतर आपल्यालासुद्धा किती खर्च आला होता?
जेव्हा मी नामदीक्षा घेतली व माझ्या कुटुंबाने नामदीक्षा घेतली त्यावेळेसही आणि आताही जेव्हा नवीन लोकांना नामदीक्षा दिल्या जाते, संत रामपालजी महाराजांच्या नामदान सेंटरवर एक रुपयाही खर्च न देता उलट त्या साधनी विधीची सामग्री, जपमंत्र कार्ड, अमृतजल वगैरे विविध पूजेचे साधनेचे साहित्य आहे ते फ्रीमध्ये दिल्या जाते आणि इथं कुठल्याही प्रकारचं फीस, पावती, पैसे घेतले जात नाही. कारण की शास्त्रशुद्ध भक्तीद्वारे पूर्ण विश्वाला पूर्ण ज्ञान देणं हे संत रामपालजी महाराजांचं मिशन आहे.
धन्यवाद.
नमस्कार. सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030300395 1 किंवा 7030300395 2 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.